ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील मांडवी पोलिसांनी 3,20,000 रुपये किमतीचे 4 टन मांगूर मासे पकडले आहेत. या संदर्भात सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी यांच्या तक्रारीवरून उत्तर प्रदेशमधील 2 आणि कर्नाटकमधील 1 अशा 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी काशीनाथ श्रीकांत बडी हवेली यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मांडवी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मांडवीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक मेश्राम, पोलीस अंमलदार मालाबाई कनाके गुव्हाळे हे त्यांच्या मिळालेल्या माहितीनुसार उनकेश्वर नाका येथील चेकपॉईंटवरती नाकाबंदी करत होते. यावेळी चारचाकी गाडी आली. त्याची तपासणी केली असता त्यामध्ये 4 टन मांगूर मासे भरलेले होते. 80 रुपये प्रति किलोप्रमाणे या 4 टन माशांची किंमत 3,20,000 रुपये एवढी होते. तसेच 15 लाख रुपयांची गाडी असा एकूण 18,20,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी राजकुमार राजेंद्र प्रसाद द्विवेदी गाडी चालक तसेच संतोष दयाराम यादव आणि अफजल पाशा ताज पाशा या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मझहर शेख, c 24 taas, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.